ओम गणगणपते नमः. नमस्कार मंडळी, ओढ हरिनामाची या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत गणपतीचे अतिशय सुंदर सहज म्हणता येणारे भजन. भजन आवडल्यास पुढे शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. गणपतीचा सण वर्षाचा आला ग, गणपतीचा सण वर्षाचा आला ग, धावत धावत गणपती बाप्पा आला ग, धावत धावत गणपती बाप्पा आला ग, गणपतीचा सण वर्षाचा आला ग, धावत धावत गणपती बाप्पा आला ग, धावत धावत गणपती बाप्पा आला ग. गोरोबा काका मूर्ती घडवी, गोरोबा काका मूर्ती घडवी, नरहरी सोनार सोन्यात मडवी, नरहरी सोनार सोन्यात मडवी, आवडीने गणपती आपण बसूया ग, आवडीने गणपती आपण बसूया ग, धावत धावत गणपती बाप्पा आला ग, धावत धावत गणपती बाप्पा आला ग. गणपतीचा सण वर्षाचा आला ग, गणपतीचा सण वर्षाचा आला ग, धावत धावत गणपती बाप्पा आला ग, धावत धावत गणपती बाप्पा आला ग. लाविला पताका नाम देवान, उगविल चंदन एका हातान, लाविला पताका नाम देवान, उगविल चंदन एका हातान, अवघ्याने गुंफिला फुला फुलांच्या माळा ग, अवघ्याने गुंफिल्या फुला फुलांच्या माळा ग, धावत धावत गणपती बाप्पा आला ग, धावत धावत गणपती बाप्पा आला ग. गणपतीचा सण वर्षाचा आला ग, गणपतीचा सण वर्षाचा आला ग, धावत धावत गणपती बाप्पा आला ग, धावत धावत गणपती बाप्पा आला ग. वाजवी टाळ ज्ञाना चोखोबा, उडवी गुलाल मीरा तुकोबा, उडवी गुलाल मीरा तुकोबा, दुर्वा घेऊनी कबीर माझा आला ग, दुर्वा घेऊनी कबीर माझा आला ग, धावत धावत गणपती बाप्पा आला ग. धावत धावत गणपती बाप्पा आला ग. गणपतीचा सण वर्षाचा आला ग. गणपतीचा सण वर्षाचा आला ग. धावत धावत गणपती बाप्पा आला ग. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई बाप्पाची आरती जोरात गाई. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई बाप्पाची आरती जोरात गाई. बाप्पाची आरती जोरात गाई. मंगलमूर्ती जय घोष हा झाला ग. मंगलमूर्ती जय घोष हा झाला ग. धावत धावत गणपती बाप्पा आला ग. गणपतीचा सण वर्षाचा आला ग. धावत धावत गणपती बाप्पा आला ग. धावत धावत गणपती बाप्पा आला ग.